नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील चार दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. आज तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. आज तीन एप्रिल पासून ते पुढील तीन चार दिवसामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ रोज मिळत जातील. आपण जिल्ह्यानुसार माहिती बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसासंदर्भात वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की रोज आपण या माध्यमातून व्हिडिओ या ठिकाणी देत असतो की जेणेकरून सर्व जे नागरिक आहेत त्यांना हवामानाविषयी योग्य ती माहिती मिळावी. आता सर्वात महत्त्वाचा आज आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी. आज तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे गारपिटी शक्यता असणार आहे, ज्यामध्ये चंद्रपूर असेल, अकोला असेल आणि अमरावती असेल. या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला जास्त प्रमाणात पाऊस, वादळी पाऊस, विजेचे कडकडाट, गडगडाट आणि ठिकठिकाणी गारपीट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाऊस सुद्धा जोरदार असेल या तीन जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघितलं तर इतर जिल्ह्यामध्ये बघितलं तर सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी बघितलं तर कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वाशिम असेल, बुलढाणा असेल, बीड असेल, त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी जे आहेत पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, अहिल्यानगर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तुम्हाला गारपीटसह मुसळधार पाऊस सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला नद्याला पूर जाताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर जालना असेल, संभाजीनगर असेल, जळगाव असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस जो आहे ठिकठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला वादळी वारे, विजेचे कडकडाट गडगडाट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढील तारीख आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. चार एप्रिल रोजी सुद्धा तुम्हाला एका जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार आणि गारपीटची शक्यता असणार, तो जिल्हा आहे गडचिरोली. त्यानंतर बघितलं तर गोंदिया असेल, भंडारा, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव असेल, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार आणि रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा आणि कोल्हापूरचा जो भाग असेल त्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला ठिकठिकाणी जे आहेत वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट जास्त पाहायला मिळणार आहे आणि ज्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला जे आहेत काही ठिकाणी मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. गारपीट सुद्धा शक्यता असणार आहे. चंद गडचिरोलीमध्ये मात्र जास्त पाऊस असणार आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. त्यानंतर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघितलं तर अहिल्यानगर असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल आणि सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये हवामान तुम्हाला कोरडे पाहायला मिळणार आहे पाच एप्रिल रोजी. त्यानंतर सहा एप्रिल रोजी आपण बघितलं तर सहा एप्रिल रोजी सुद्धा पाऊस आहे, ज्यामध्ये लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सातारा असेल, सिंधुदुर्ग, पुणेचा पुणेचा डोंगराळ भाग असेल आणि अहिल्यानगर असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि काही ठिकाणी गारपीटची शक्यता असणार आहे. आणि इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा एप्रिल रोजी हवामान कोरडी राहण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण तीन एप्रिल, चार एप्रिल, पाच एप्रिल, सहा एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.